2 वर्षापूर्वी मी वाराणसीला गेलो होतो. त्यावेळेला वाराणसीतल्या लोकांच्या तोंडून मी योगी आदित्यनाथांचं खूप कौतुक ऐकलं. त्यावेळेला योगी आदित्यनाथांचा एक चाहता मला म्हणाला होता की यूपी में सिर्फ एक ही गुंडा है और वो है योगी जी. आता इथं गुंडा हा शब्द जरी वापरला असला तरी तिथला त्याचा अर्थ पॉझिटिव्ह लाईटमध्ये घ्यायचा आहे, कारण उत्तर प्रदेशमध्ये बाहुबलींचं राज्य फार पूर्वीपासून आहे. राजा भैया, अतिक अहमद, मुख्तार अन्सारी असे अनेक डॉन उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक जिल्ह्यात असायचे. त्यांचं एक समांतर सरकार चालायचं. पण Yogi Adityanath सत्तेत आल्यापासून या सगळ्या डॉन लोकांच्या मुंड्या त्यांनी मुरगळल्या. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथांना तिथले लोक डॉन म्हणतात, असा त्या व्यक्तीच्या बोलण्याचा थोडक्यात अर्थ होता. या त्यांच्या बोलण्याची प्रचिती 2 दिवसापूर्वी परत एकदा आली, म्हणूनच आम्ही आज हा व्हिडिओ करतोय. कारण 12 सप्टेंबरला बॉलिवूडमधील एक अभिनेत्री असणाऱ्या दिशा पटनीच्या बरेलीमधल्या घरावर 8 ते 10 राऊंड्स फायर केल्या गेल्या होत्या. तशा काही बातम्या न्यूजवरती तुम्ही बघितल्या असतील. पहाटे 3 ते 4च्या दरम्यान दिशा पटनीच्या बरेलीमधल्या घरावर हा हल्ला झाला होता. 2 तरुण टू व्हीलरवरून आले आणि त्यांनी घरावर फायरिंग केलं आणि ते निघून गेले असं CCTV मध्ये दिसत होतं. त्यामुळे दिशा पटनीच्या फॅमिलीमध्ये आणि संपूर्ण बरेलीमध्ये एक प्रकारची दहशत पसरलेली होती. उत्तर प्रदेशमध्ये पुन्हा एकदा गुंडाराज येणार अशा पद्धतीच्या चर्चा व्हायला लागल्या. मग नक्की पुढं काय काय झालं आणि योगी आदित्यनाथांचा या सगळ्यामध्ये काय रोल येतो ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्या 2 लोकांनी दिशा पटनीच्या बरेलीमधल्या घरावर हल्ला केला होता ते दोघे होते गोल्डी ब्रार आणि रोहित गोडरा या गँगचे सदस्य. असं समजतं की काही ठिकाणी या हल्लेखोरांचा संबंध lawrence_bishnoi गँग बरोबर देखील लावला जातोय. आता भारतातल्या गुंडांना देखील धर्माचं कवच लाभलेलं आहे, त्यामुळे अनेक गुंड स्वतःला धार्मिक बनवून धर्माच्या मागे लपून आपल्या गुन्हेगारीचं समर्थन करतायत. तर त्याचं झालं असं की अनिरुद्धाचार्य नावाचे एक जगप्रसिद्ध महाराज आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी लिव्ह इन रिलेशनशिप बद्दल बोलताना असं म्हटलं होतं की आजकालच्या 25 वर्षाच्या मुली अनेक ठिकाणी तोंड मारून आलेल्या असतात, म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये अनेकांच्या बरोबर राहिलेल्या असतात वगैरे वगैरे. त्यावर उत्तर देताना दिशा पटनीची बहीण खुशबू पटनी असं म्हणाली होती की तोंड मारणे म्हणजे काय असतं ते मी अनिरुद्धाचार्यांना समोर येऊनच दाखवेन. त्यावर खुशबू पटनी यांनी असं देखील म्हटलं होतं की महिलांच्या बाबतीत अशी टिप्पणी केली जाते, पण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये फक्त बायका राहत नाहीत, पुरुष देखील राहतात, मग त्यांना कुणी काहीच कसं काय बोलत नाही. या मुद्द्यावर गोल्डी ब्रार आणि रोहित गोडरा यांच्या गुंडांना त्रास झाला, वाईट वाटलं. त्यांना असं वाटलं की खुशबू पाटणी प्रेमानंद महाराजांच्या विरुद्ध, अनिरुद्धाचार्य महाराजांच्या विरुद्ध बोलली, त्यांचा अपमान केला. खरं तर इथं प्रेमानंद महाराजांचा काही संबंधच नव्हता, त्यांच्याबद्दल काही बोललं नव्हतं, पण तरीही त्यांना यात गोवलं गेलं, कारण त्यांच्यामुळे या केसला वजन प्राप्त होतं, कारण प्रेमानंद महाराजांच्यावर प्रेम करणारे लाखो करोडो लोक या देशात आहेत. म्हणून या हल्लेखोरांनी आपल्या हल्ल्यामागे असं कारण दिलं की हिंदू संतांचा अपमान झाला म्हणून आम्ही दिशा पटनीच्या घरावर हल्ला केला. दिशा पटनीचे आणि खुशबू पटनीचे वडील जगदीश पटनी हे उत्तर प्रदेश पोलीसमध्ये काम करत होते. आता ते रिटायर्ड ऑफिसर आहेत. त्यांनी उत्तर प्रदेशमधल्या सरकारकडून न्यायाची अपेक्षा केली. 12 सप्टेंबरची ही घटना घडल्यानंतर त्यांना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांचा फोन 14 सप्टेंबरला आला आणि योगी आदित्यनाथांनी त्यांना सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये अशा प्रकारचं दहशतीचं राज्य मी चालून देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, जे कुणी हल्लेखोर असतील ते पाताळात जरी लपले तरी त्यांना शोधून काढलं जाईल आणि त्यांना कडक शासन दिलं जाईल. उत्तर प्रदेशमधला कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे ADG Amitabh यश यांनी देखील सांगितलं की हल्लेखोरांचा उद्देश पाटणी यांच्या घरातल्या कोणत्याही कुटुंबियाला मारण्याचा नव्हता, तर फक्त दहशत माजवण्याचा होता. रोहित गोडरा आणि गोल्डी ब्रार यांच्याशी संबंधित एका फेसबुक चॅनलवरून देखील त्यांनी केलेल्या या हिंसेचं समर्थन करण्यात आलं. त्यांनी देखील असं सांगितलं होतं की संतांचा अपमान आता सहन केला जाणार नाही आणि येणाऱ्या काळात यापेक्षा जास्त कडक शिक्षा दिली जाऊ शकते. हा फक्त इशारा होता. हल्लेखोरांनी हा हल्ला केल्यानंतर ते नैनितालच्या दिशेने निघाले होते असं CCTV मधून दिसत होतं. त्यामुळे उत्तर प्रदेश पोलीस वाटेतले सगळे CCTV check करत होते, ATM check करत होते. पण पोलिसांच्या असं लक्षात आलं की हे दोन्ही हल्लेखोर नैनितालच्या दिशेने गेलेले नसून ते गाझियाबादच्या दिशेने गेलेले आहेत. त्यामुळे उत्तर प्रदेश STF, Haryana police आणि दिल्ली पोलीस अशा तिघांनी मिळून या गोल्डी ब्रारच्या आणि रोहित गोडराच्या गुंडांचा गाझियाबादमध्येच खात्मा करायचा निर्णय घेतला. या दोन्ही हल्लेखोरांच्याकडे ग्लॉक आणि झिगाना या दोन पिस्टल्स होत्या. या दोन्ही फॉरेन मेड पिस्टल्स होत्या, ऑस्ट्रियन आणि टर्किश मेड पिस्टल्स होत्या. lawrence_bishnoi किंवा गोल्डी ब्रार यांच्या गँगच्या माध्यमातूनच त्या उपलब्ध होतात. भारतातल्या इतर कोणत्या लोकल गँगला त्या उपलब्ध होत नाहीत. गोल्डी ब्रार आणि lawrence_bishnoi यांचं चांगलं रिलेशन आहे, त्यामुळे या दोन्ही हल्लेखोरांचा संबंध lawrence_bishnoi गँग बरोबर देखील जोडला जातोय. 17 तारखेच्या रात्री उत्तर प्रदेश सरकारकडून फायनल कॉल मिळाल्यानंतर, म्हणजेच योगी आदित्यनाथांनी फायनल डिसिजन घेतल्यानंतर गाझियाबादमधल्या ट्रॉनिका सिटीमध्ये लपलेल्या या दोन हल्लेखोरांना उत्तर प्रदेश आणि हरियाणा आणि दिल्ली पोलिसांनी घेरलं. दोघांना सरेंडर करायला सांगितलं, पण सरेंडर करण्याऐवजी त्यांनी उलट पोलिसांच्यावरच हल्ला केला. मग पोलिसांनी देखील या दोघांच्यावर हल्ले केले. या एन्काउंटरमध्ये दोन पोलीस जखमी झाले आणि या दोन्ही हल्लेखोरांचा पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये हत्या झाली किंवा ते मृत्युमुखी पडले. त्यापैकी एकाचं नाव आहे रवींद्र उर्फ कल्लू आणि हा हरियाणामधल्या रोहतकचा रहिवासी आहे. तर दुसरा हल्लेखोर अरुण हा हरियाणामधल्याच सोनीपत गावचा रहिवासी आहे. दोघांचं देखील या अगोदर खून, खंडणी, मारामाऱ्या अशा पद्धतीचं अनेक पोलीस रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत. हरियाणाबरोबरच दिल्ली, उत्तर प्रदेश या तिन्ही राज्यांमध्ये यांचे क्रिमिनल रेकॉर्ड्स आहेत. या दोन्ही हल्लेखोरांचा मृत्यू झाल्यानंतर दिशा पटनीचे वडील जगदीश पटनी यांनी उत्तर प्रदेश सरकारचे आणि Yogi Adityanath यांचे आभार मानलेले आहेत. त्यांनी हेही स्पष्ट केलं की स्वतः प्रेमानंद महाराजांचे ते भक्त आहेत. प्रेमानंद महाराजांच्या बद्दल त्यांच्या मुलीनं कोणतंही वक्तव्य केलं नव्हतं. ती जे काही बोलली होती ते फक्त अनिरुद्धाचार्य महाराजांच्या विरुद्ध बोलली होती. त्यामुळे प्रेमानंद महाराजांशी तो जो संबंध जोडला गेला तो या गुंडांच्याकडून मुद्दाम जोडला गेला.
हे सगळं झाल्यानंतर आता अर्थातच या एन्काउंटरचं सगळं श्रेय Yogi Adityanath यांना मिळतंय, कारण मागच्या 8 वर्षांमध्ये उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथांनी अनेक एन्काउंटर केलेले आहेत. या एन्काउंटर्समध्ये 238 गुन्हेगारांचा आतापर्यंत पोलिसांनी खात्मा केलाय. उत्तर प्रदेश सारख्या सेन्सिटिव्ह राज्यासाठी इतक्या साऱ्या गुंडांचा नायनाट होणं एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये अनेक गुंडांचा खात्मा झालाय, काही गुंडांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे देखील ते गुंड पवित्र झालेत असं म्हणता येईल. पण ते काही असलं तरी Yogi Adityanath यांचं उत्तर प्रदेशमधली गुन्हेगारी कमी करण्याचं जे श्रेय आहे ते काढून घेता येणार नाही. अगोदरच्या मायावती आणि अखिलेश यादव यांच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये बाहुबली लोक समांतर सरकार चालवायचे, जी गोष्ट आता होत नाही. पूर्वीच्या काळात असं असायचं की सरकारकडे न्याय मिळाला नाही तर बाहुबलींच्याकडे नक्की न्याय मिळायचा. धर्माचा आधार घेऊन राजकारण होणं ही भारतात नवीन गोष्ट नाही, पण धर्माचा आधार घेऊन राजकारण किंवा गुंडशाही करायचा प्रयत्न जर या देशातले गुंड करायला लागले तर सामान्य माणसाचं जगणं असह्य होऊन बसेल. अशीच गोष्ट सध्या कपिल शर्मा बरोबर होत आहे, अशीच गोष्ट सलमान खान बरोबर देखील होते आहे. त्यामुळे Yogi Adityanath यांनीच या गोल्डी ब्रार आणि lawrence_bishnoi किंवा रोहित गोडरा यांच्या गँगला एक दणका दिला, ही एक चांगली गोष्ट झाली, कारण Yogi Adityanath यांना त्यांच्या धर्मावर असणाऱ्या प्रेमाबद्दल कोणीही प्रश्न विचारू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी कायदा हा इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा श्रेष्ठ आहे हे दाखवलं, हे बरंच झालं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? Yogi Adityanath यांच्या या स्टाईलबद्दल तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात देखील अशा प्रकारे एक गुंडशाही मोडून काढणारा नेता असायला हवा, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.